जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपला कुणी होतो नीतिभ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपले दुःख जगी करण्या नष्ट. देह देह करी जे जे काही आत्मा भोगतो नंतर. आपण जे जे काही कर्म करणार आहोत ते ते कर्म त्या परमात्म्याची नियती नावाची जी सिस्टम आहे ती सगळं आपल्याला भोगायला लागते. जे जे आपण करणार ते ते आपण भोगणार आहोत, हे लक्षात घ्या. ही नियती सर्व हिशोब.